नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
आपला हिंदू धर्म ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास हे चार आश्रम, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आणि कर्म, भक्ती, ज्ञान, योग हे चार मार्ग अशा 16 खांबांवर आपला हिंदू धर्म उभा आहे. म्हणून तो बळकट आहे. या सर्वांचे स्पष्टीकरण वा सविस्तर वर्णन 2 दिवसात होणे शक्य नाही, पण ते सर्व कर्मविपाक या सिद्धांताच्या अंगोपांगासारखे आहे. कर्मविपाक या वृक्षाची ती शाखा पाने आहेत. ईश्वरनिष्ठा हे मूळ आहे. जन्म अर्थात पुनर्जन्म, पुनर्जन्म हे फळ आहे. असा हा हिंदू धर्म प्रचंड आम्रवृक्ष आहे. म्हणून तर मनूने म्हटले आहे की एतद्देश प्रसूतस्य सकाशादग्रजन्मनः स्वं स्वं चरित्रं शिक्षेरन पृथिव्यां सर्व मानवाः. या श्लोकातील आशय लक्षात घेऊन एकाने मला विचारले की सगळ्या पृथ्वीला आपण काय शिकविणार? मी म्हटले, आमची कुटुंब व्यवस्था किती चांगली आहे हे शिकविणार. खरोखरीच आपल्या चातुर्वर्ण्यात्मक समाजरचनेसारखी अधिक चांगली आणि कमी वाईट व्यवस्था दुसरी कोणतीही अस्तित्वात नाही. जगात संपूर्ण दोषरहित असे काही नाही. निर्दोष एक ब्रह्मच. निर्दोषम हि समम ब्रह्म. एक परमेश्वर निर्दोष आहे. इतर सर्व चांगले म्हटले तरी त्यात दोष असतात. ना चंदनास सुमसौरभवा सुवर्णा अंभोनिधी विपुल घोटही घेववेना. अंब्यास बाठ फणसावरी फार काटे ना वस्तू ही अवगुणा वीण एक कोठे. चातुर्वर्ण्य व्यवस्थेचे जे गुण आहेत ते समाजाला वर्षानुवर्ष चांगले ठेवणारे आहेत. आजही या गोष्टीचा विचार करावा लागेल. मात्र या आदर्शाप्रत घाईने पोहोचता येणार नाही, कारण आयुर्वेदाने एक नियम सांगितला आहे.
क्रमेणापचिता दोषाः क्रमेणोपचिता गुणाः. दोष क्रमाक्रमाने काढून टाकले पाहिजेत, गुण क्रमाक्रमाने वाढविले पाहिजेत. तेव्हा समाजाचे सुख स्वास्थ्य टिकवायचे असेल तर कुटुंब व्यवस्थेपासून आरंभ केला पाहिजे. आजच कुणीतरी मला वर्तमानपत्रातील एक लेख आणून दाखविला. त्यात एका स्त्रीने लिहिले आहे की ज्या स्त्रिया नोकरी करतात त्यांची मुले गुंड असतात, त्यांचे अभ्यासात लक्ष नसते, ती अस्वस्थ असतात, खिन्न असतात. ज्या स्त्रिया नोकरी करीत नाहीत त्यांची मुले त्यांच्या नियंत्रणाखाली वाढतात, त्यामुळे शांत, सुसंस्कृत, सभ्य आणि अभ्यासू असतात. हे मी स्वतःचे सांगत नाही, नाहीतर कुणी म्हणेल की या संन्याशाला बोलायला काय जाते आहे. हे माझे नाही. अमेरिकेतील एका स्त्रीने तिकडील परिस्थितीचे केलेले वर्णन आहे हे. जिथे सर्वात अधिक स्त्रिया काम करतात आणि मिळवितात त्या देशामध्येही, अमेरिकेतही गोऱ्या पुरुषापेक्षा अमेरिकन गोऱ्या स्त्रीला अजूनही कमी लेखले जाते. हे प्राचीन काळचे नाही, काल परवाच्या लेखातील उतारा आहे हा. स्त्रीमुक्ती आंदोलनवाल्यांनी याचा अवश्य विचार करावा अशी माझी नम्र सूचना आहे त्यांना. इतके पुढारलेले राष्ट्र असून वाटेल तेवढे घटस्फोट होतात असे दिसून येते. आपल्याकडे कुटुंबसंस्था हे गृहस्थाश्रमाचे अविभाज्य अंग आहे आणि स्त्रीला किती अधिकार आहेत या संदर्भात सांगतो की विवाह मंत्रामध्ये सम्राज्ञी श्वसुरे भव, सम्राज्ञी.